अरे आंबेडकर आमचा श्वास आहे, आम्ही त्या नावाशिवाय जगू शकतो का? अरे शाकाल म्हणी, इतना आंबेडकर का नाम लेते तो स्वर्ग में जगह मिलती. अबे येडझव्या, ते स्वर्ग नरक देव देवता आम्ही चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन ला माई बहिणी बहिणीनं सोडले की नाही? आम्ही चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन ला नागपूरला आम्ही स्वर्ग नरक सोडला की नाही? आम्ही देव भगवान सोडला की नाही? मग स्वर्ग कोणाला पाहिजे? याला की त्या टकल्याला? मी अमित शहा, तुला स्वर्गाबद्दल फार प्रेम आहे. आम्ही भीम टायगर सेनेच्या वतीने लोक मेल्यानी श्रद्धांजली वाहतात, तू लवकर स्वर्गात जाऊन सगळ्यांनी उभा राहा आणि या ठिकाणी एक मिनिटाची अमित शहाला श्रद्धांजली व्हायची. उठा, त्याला स्वर्गात जायसाठी उठा उठा. लई स्वर्ग स्वर्ग म्हणाले. जरा सर्वांनी जे आंबेडकरवादी मनुवाद्यांनी उठायचे नाही. नाही म्हणाले स्वर्ग में जगह मिळती, सात जन्म जगह मिळती. या ठिकाणी भीम टायगर सेना राळेगाव तालुका शहर शाखेच्या वतीने ज्या अमित शहानी संसदेमध्ये सांगितलं, हे लोक आंबेडकर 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 म्हणतात, अरे एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं त्याला सात जन्म स्वर्गात मिळाले असते. आम्हाला नको बापू, तू सात जन्म राय. अबे आमचं किती मोठं मन, मेल्याने लोक श्रद्धांजली वाहतात, आम्ही अगोदर व्हायलो जिवंतपणी. या ठिकाणी अमित शहाना स्वर्गवासी लवकर व्हावं, अमित शहा लवकर स्वर्गात जावं म्हणून भीम टायगर सेनेच्या वतीने एक मिनिटाची श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. मी एक म्हणेल सावधान आणि दोन म्हणेल की विश्राम. आता आपल्याला शाकाल अमित शहाला श्रद्धांजली व्हायच्या भीम टायगर सेनेच्या वतीने. आता सुरुवात सावधान, कोणाचा आवाज आला नाही पाहिजेत, मरायला ते आता दुःखाची गोष्ट आहे. जाय बाबा लवकर स्वर्गात. एक
कामावून आली असं स्वयंपाक होता डाळ वाढ डाळ भात आले. त्यानं धुतलं मटण, मीठ टाकलं न पाणी टाकलं.
थांब रे श्रद्धांजली व्हायला.
कसला बारीक हे.
दोन. किती डोळ्यात पाणी आलं तुमच्या, माणूस गेला त्या सगळ्याचे ओले डोळे दिसायचे असे, डोळे पुसू पुसू परेशान आहात तुम्ही. अमित शहा गेला म्हणून रडा.
ते पाहिजे ना.
त्याच्या आत्म्याला शांती मिळायसाठी
दादासाहेबाला पाहिजे म्हटलं.
मी तर माझ्या ह्याच्यात पाहूनच घेईन. मी तुम्हाला विचारून घेईन कोणत्या चॅनलचा आहे म्हणून.
बघा, मला वाटते देशात अशी घटना घडली नसेल जीवन ना.
ते तर आम्हाला माहिती. आम्हाला वाटतं तुम्ही नागपूरला मुलाखत घेतली होती.